रामकृष्ण हरी मंडळी, Swati Narale या चॅनलमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी घराची डीप क्लिनिंग करणार आहे. डीप म्हणजे माझ्या घरात काही जास्त पसारा नाही आहे, पण थोडंसं जे काही पसारा आहे ते सुट्टी कधीच नसल्यामुळं माझा काही पसारा आवरला जात नाही, असंच पडलेलं असतं. सकाळी सातला जायचं, चारला यायचं, धुणं भांडी करायचं, ह्याच्यामध्येच माझा दिवस जातो. तर माझ्या घरामध्ये बघ तुम्ही बघू शकता की किती पसारा झाला आहे. मी तुम्हाला दाखवते एक मिनिट इकडं बघा. हा एवढ्या कोपऱ्यामध्ये माझा पसारा असतो सगळा आणि तो पण व्यवस्थित ठेवलेला नाही आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते की हे बाहेरच्या रूममधली मी तर थोडं साफसफाई, बाकी इकडं बाकी घरामध्ये सगळं पसारा नसतो, एवढ्याच कोपऱ्यामध्ये एवढ्या कोपऱ्यामध्येच माझा पसारा आहे. तर तेवढा पसारा मी क्लीन करत आहे. तर तो व्लॉग मी तुमच्याशी शेअर करत आहे. तिकडं मग बाकी काही पसारा नाही असा, इकडं काही नसतो पसारा. हे बाहेरच्या रूममधले एकदम सगळं व्यवस्थित करून मग बघा कसं रुटीन आहे माझं. तर असा हा माझा पसारा आहे. आता हे पटापट पटापट मी सगळं व्यवस्थित आवरून घेते. तुम्ही कंटि व्हिडिओ कंटिन्यू करा. इकडं आता सगळा पसारा आहे तो तो पसारा मी खाली काढून घेते सगळं. भाजीला वगैरे तर मी इथंच ठेवत असते, इकडंच असतं मग सगळं सगळं आधी खाली काढून घ्यायचं. त्याच्यानंतर तर तुम्ही विचार करत असाल ना की असं बादल्या बिदल्या, माझ्याकडं कपाट नाही आहे, आम्ही इकडं भाड्यानं राहतो, त्याच्यामुळे माझ्याकडं काही जास्त सामान नाही आहे. जे काय आहे ते एवढंच आहे माझं सामान. आणि इकडं हे सगळं काढून घेतल्यानंतर आता इकडं बघा, हा असा काढून घेतल्याचा असा पसारा झालेला आहे. त्याच्यानंतर आता मी हे सगळं बादलीतलं, म्हणजे आता मी माझ्याकडं कपाट बिपाट काही नाही, तर हे सगळं बादलीत असतं. त्यावर तुम्ही विचार करत असाल एवढ्या बादल्या, तर एवढ्या बादल्या आहेत ते माझे मिस्टर पेंटिंगची कामं घेतात, त्याच्यामुळं एवढ्या सगळ्या बादल्या आहेत. आणि त्या बादल्यामध्ये मी माझे हे बघा हे सगळं ढीगभर साड्यांचं काढून त्या बादलीमध्येच मी ठेवलं होतं. आणि इकडं ते बसून माझ्यासोबत वाद घालत होते की एवढ्या साड्या आहेत तरी पण साड्या नाही म्हणती, असं म्हणती तसं म्हणती. आता तुम्हाला तर माहिती आहे बायकांची सवयच आहे ती की किती पण साड्या असल्या तरी मला साड्या नाही असंच म्हणायला लागतंय, त्याशिवाय काही नवीन साड्या भेटत नाहीत. मी पण तसंच म्हणत असते की मला साड्या नाहीत साड्या नाहीत. मग ते बघत होते की बघ ही साडी, मग मी त्यांना सांगत होते की ह्यातली तुम्ही कुठली घेतली ती मला सांगा. असं ते म्हणत होते की तुला कुठली पण असू दे, कोणी पण घेऊ दे, पण तुला घालायला तर साड्या आहेत ना, मग का म्हणून म्हणते तू मला साड्या नाहीत म्हणून. ह्याच्यावरती आमच्या दोघांची आर्ग्युमेंट चालली होती. इकडं ब्लाऊज आणि साड्या ते मी त्यांना दाखवून दाखवून सांगत होते की ही ही कोणी घेतली, ती कोणी घेतली, असं जसं त्यांना सांगत सांगत मी जसे साड्यांच्या घड्या, आता जशा घड्या होत्या त्याच्या उलट्या घड्या करून मी साड्यांच्या बादली बादली परत भरून ठेवत होते. तर इकडं काय माझा जास्त पसारा नाही. आता तुम्हाला पण एक दिवस शेअर करेल व्हिडिओ, कोणती साडी कोणी घेतलेली आहे आणि कशाबद्दल घेतलेली आहे ते ते सगळं तुम्हाला सांगून देईल मी. त्याच्यासाठी एक आपण स्पेशल व्हिडिओ बनवेल मी. आता ह्याच्यामध्ये पेंटिंगचे असल्यामुळं खाली थोडंसं जुने कपड साडी वगैरे किंवा कापड टाकत असते. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती मी बाकीच्या साड्या ठेवत असते. आणि काय होतं, सगळ्या नवीनच साड्या असल्यामुळं काय घालू वाटत नाही त्या, त्यामुळं सगळ्या नवीन नवीनच आहे त्या. मग ते असं बादलीमध्ये ह्यांची पेंटिंगचे काम असल्यामुळं बादल्या तर राहत नाही, तर मग बॅगा बिगाच भरून ठेवावं लागल्या असत्या. तशा मी तशा ऑनलाईन मिशोवरून बॅगा मागवलेल्या आहेत, पण तरी पण बादलीतच मला कम्फर्टेबल वाटतात त्या बॅगामध्ये. हे ज्या माझ्या हातात बॅग आहे असे माझ्याकडं बॅगा आहेत पाच, आणि त्याच्यामधले मी चार बॅगा आता दोनमध्ये ठेवलेले ते मोकळे केले एक. आता म्हणले एकामध्येच वरती जे कपडे ड्रेस पीस आहेत, ड्रेस पीस काय असतील तर ते ठेवायचे, म्हणून एकच बॅग वरती ठेवली. आता ही साडी माझ्या हातातली ती माझ्या मम्मीने घेतलेली आहे. तिचा ब्लाऊज शिवाय टाकायचा आहे मला संक्रांतीला घालायला, तर मग मी ती वेगळी काढून ठेवली. तुम्ही बघा अशी छान आहे साडी. तिचा ब्लाऊज शिवायला टाकायचं म्हणून मी ती बाजूला काढून ठेवली की तुम्ही उद्या जाताना घेऊन जाऊन माझी मैत्रीण एक शिवते तिच्याकडे द्याय देणार आहे म्हणून. आता ही बाकीचे जे डेली यूजचे कपडे आहेत ह्यांचे कपडे पण तसेच टाकलेले, ते कपडे धु धुवून वाळाय टाकलेले तिकडं कपडे ते वाळून आणलेले तसेच ठेवलेले आहेत, तर ती पण बाजूला काढून तिकडं त्यांची त्यांची हँगरला अडकून ठेवून द्यायची म्हणून ती बाजूला काढली. असं त्यांचे पण जास्त कपडे आहेत, त्यांना पण असंच आहे की कपडे किती वेळ तरी पण सारखे नवीन घेतात. आणि माझं म्हणलं का मला म्हणलं का म्हणतात काय घ्यायचं म्हणलं का म्हणतात तुला किती साड्या आहेत आणि तू घालत नाही तरी पण घेऊन ठेवते नुसतं, तुला किती दिवस घातले तरी तुला साड्या फाटणार नाहीत म्हणत म्हणत असतात. इकडं सगळ्या कपड्यांच्या मी डेली यूजचे जे वापरते कपडे घरी वगैरे घालायचे तर ते वरतीच ठेवले. बादल्यामध्ये फक्त नवीन साड्या आहेत त्याच ठेवून देत असते मी, कारण त्या नवीन साड्या म्हणजे सारख्या काढावं नाहीत लागत म्हणून त्या आतमध्ये ठेवायच्या. आणि ज्या वरती लागतात त्यावेळी एक दोनच वरती ठेवून देते, नाही तर सगळ्या आतमध्येच ठेव ठेवत असते. तर सगळं ते व्यवस्थित त्याच्यामध्ये ते घड्या करून ते कपडे ते वरती ठेवायला सगळे व्यवस्थितपणे घडी करून ठेवायचे म्हणून ते व्यवस्थित घडी केले. आणि इकडं आता ते सगळं बाजूला काढून सगळं झाडू मारून थोडं वरती जाळ्या बिळ्या छोटे छोटे ते सगळं झाडून काढलं. इकडं बादलीमध्ये पाणी घेऊन आली होती मी, म्हणजे बादलीतलं पाणी मी ते फरशी पण पुसून घेतली जरा, आणि खाली पण फरशी होती ती पण पुसून चांगली जरा थोडे थोडे डाग डाग उमटलेले ते व्यवस्थित सगळं काढून. बरेच दिवस मी साफसफाई केलीच नव्हती, त्याच्यामुळं आता म्हणलं आज सुट्टी भेटते तर करूनच घ्यायची आता काय ते असेल तरी. आणि ते पण म्हणले की नवीन वर्षाचं थोडं फ्रेश वाटेल, घे करून जरा. मग सगळ्या ते बादल्या तर हे असंच ठेवावं लागतं. कपाट वगैरे काय नसल्यामुळं मला हे असं ॲडजस्ट करावं लागतं. दोन तीन फळ्या आहेत माझ्याकडं, त्या फळ्या ठेवून मी त्याच्यावरती ॲडजस्ट करत असते. हे सगळं ठेवायचं तरच ते व्यवस्थित एका कोपऱ्यात. आणि काय आमच्यात काय जास्त पसारा काढायला कोण नाही, तर ते राहतं आहे तसंच. आता हे नीट ॲडजस्ट होत नव्हतं म्हणून परत काढून परत ठेवायचं, परत काढायचं, असं चाललं होतं माझं. ते व्यवस्थित सगळं सेट होईपर्यंत काही दम निघत नाही ते, कारण हललं नाही पाहिजे लुचूलुचू सारखं, त्याच्यामुळं परत ते व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि बादलीवर बादली ठेवून व्यवस्थित सगळा पसारा त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा. वरती ते बॅग बीग ठेवायची, कपडे बिपडे ठेवून घ्यायचे. तरी पण ते नीट नव्हतं बसलं, ते परत मी काढून ते अजून एकदा परत सेट करून दिलं ते व्यवस्थितपणे ते, कारण हललं तर मग परत पडाय काय ओढायला गेलं आपण तर गडबडीनं मग ते तर ते पडलं नाही पाहिजे म्हणून. इकडे ते झाकून घेते मी. एवढे दिवस तर काय झाकलेलं नव्हतं, पण आता मी ते थोडंसं झाकून घेते, कारण आता पसारा काढायला वगैरे कोण नाही, आपणच असतो घरी, पण नसतो दिवसभर आपण, त्याच्यामुळं व्यवस्थित सगळा पसारा सेट करून घ्यायचा. कसं बी टाकलेलं असतं त्याच्यामुळं ते व्यवस्थित. आता खालच्या छोट्या मोठ्या गोष्टी वगैरे आहेत त्या सगळ्या ठेवून देते. काय हे असं लय दमले का झालं तर मांडी बसून. हे माझ्या कानाचे कपडे आहेत ते, ते तो गावाला गेला पण त्याचे एक दोन तीन टी शर्ट आणि पॅन्टी आहेत, त्याच्यामुळे ते पण व्यवस्थित ठेवलं. आता हे माझा काय तर हे प्रचार रिक्षा होती ती प्रचाराला लावली होती, त्याच्यामध्ये झेंडे बिंडे लावलेले ते ते नीट ठेवावं म्हणलं. तिकडे जर्किंग आहेत माझ्याकडे, दोन जर्किंग आहेत. ते एक एखादी चेन तुटली तर मी काय ते वापरत नाही जास्त. आता काय घरात नाही जास्त थंडी वाजत, त्याच्यामुळं हे आता सगळं व्यवस्थित पसारा. आणि ते खाली पडलेला सगळा कचरा आहे बघा, सगळं फेकून देणार मी. तर असा पसारा सेट करून घेतला मी सगळं व्यवस्थित. पसारा आवरल्यानंतर किती छान घर दिसते बघा माझं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.